जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नाईट कॉलेजच्या समाजशास्त्र विभागातील विद्यार्थी विद्यासागर विठ्ठल महाजन याची एम पी एस सीमधून महसूल सहाय्यकपदी उपवनविभाग ठाणे येथे स्पोर्ट्स कोट्यातून निवड झाल्याबद्दल समाजशास्त्र विभागाच्या वतीने सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या हस्ते विद्यासागर महाजन याचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना महाजन यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी जिद्द व चिकाटी आवश्यक असल्याचं सांगितलं. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज म्हणाले की इतर विद्यार्थ्यांनीही अशा विद्यार्थ्यांचा आदर्श घेऊन आपल्या जीवनात यशस्वी व्हावं व महाविद्यालयाचा स्पर्धा परीक्षेतील यशाचा आलेख उंचवावा. कार्यक्रमास doctor R V Sakpal, doctor M R Mundkar, कार्यालयीन अध्यक्ष श्री एस एन पटेल, प्राध्यापक एस आर पाटणकर, डॉक्टर सचिन चव्हाण, प्राध्यापक प्रमोद काळे, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर बिरनाळे यांनी केला. सूत्रसंचालन प्राध्यापक एफ एन पटेल यांनी केला, तर आभार समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी मांडले आहेत. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
अवघड नाही आहे, म्हणजे असं आपण जेवढं मानतोय तेवढं पण असं काय अवघड नाही आहे. सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी केल्या तर सोप्याच आहेत. आणि त्यांना आता पोलीस भरती आणि येते बऱ्यापैकी, आता दहा हजारची पोलीस भरती आहे. आणि आपल्या इकडे स्टाफ पण चांगला आहे, म्हणजे सगळे असे मदत करतात, असे कोण असे नाही किंवा मदत करत नाही, ते विचारले सांगत नाहीत, असे कोणच नाही आहेत. आपला स्टाफ पण सगळ्यात चांगला आहे. चांगला, thank you.